चिखली पुनर्वसनच्या लहान मुलांना जखमी करणारा बिबट्या अखेर जेरबंद. शहादा तालुक्यातील चिखली पुनर्वसन व कुसुमवाडा परिसरात गेल्या 2 महिन्यांपासून धुमाकूळ करणारा बिबट्या अखेर पिंजऱ्यात अडकला. चिखली पुनर्वसन येथील दोन युवकांना जखमी करणाऱ्या बिबट्याला पकडण्यात वन विभागाला यश मिळाले. तसेच कुसुमवाडा येथील बकऱ्याने गावातील बंजारा तांडा येथे एका घराच्या गोट्यात बांधलेल्या बकऱ्यांना फस्त केल्या होत्या. तसेच चिखली पुनर्वसन येथील बालक लवकुश बारक्या पावरा वय 9 यांच्यावर हल्ला करीत गंभीर जखमी केले. तर एक तासाने काही अंतरावर बारक्या पावरा 8 वर्ष यास शेताच्या बांधावर जखमी केले होते. एकास ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले, तर दुसऱ्यावर म्हसावद येथे उपचार सुरू होते. परिसरात हा बिबट्या शेतकऱ्यांना रात्री संध्याकाळी फिरत असल्याचे दिसत होते. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. याबाबत उमरटी शिवारात येथील एका शेतात बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाने पिंजरे लावले. अखेर हा बिबट्या पहाटे सुमारास पिंजऱ्यात अडकला. तरी देखील अजून एक बिबट्याचा मुक्त संचार सुरू आहे, त्याचाही बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात येत आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.